Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi 2.0. मी चंचल आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत व्यंजन. व्यंजन म्हणजे काय आणि ते कशा प्रकारे काम करतात, त्यांचा उच्चार कसा असतो, ते आज आपण थोडक्यामध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब. तर व्यंजन म्हणजे काय? तर व्यंजन हे क ख पासून ते क्ष ज्ञ पर्यंत हे सर्व काय आहेत? व्यंजन आहेत. ओके, हे व्यंजन नेमकं काय? तर ज्या वर्णांचा उच्चार करताना स्वरांच्या सहाय्या वाचून पूर्ण होत नाही त्यांना व्यंजन असे म्हणतात. आता ज्या वर्णाचा उच्चार करताना म्हणजेच क ख पासून क्ष ज्ञ पर्यंत या कोणत्याही वर्णांचा उच्चार करताना स्वरांच्या सहाय्या वाचून पूर्ण होत नाही, म्हणजेच या वर्णांचा उच्चार करत असताना त्यामध्ये स्वरांचा उच्चार असणे आवश्यक आहे. म्हणजेच स्वरांचे सहाय्य, स्वरांची मदत घेतली जाते आणि त्यांच्या स्वरांच्या मदतीशिवाय या व्यंजनांचा उच्चार पूर्ण होत नाही, म्हणून त्यांना व्यंजन असे म्हणतात. ओके, नेक्स्ट कन्सेप्ट बघा की व्यंजनाचा उच्चार हा स्वतंत्रपणे करता येत नाही. ओके, व्यंजनाचा उच्चार हा स्वतंत्रपणे करता येत नाही, कारण याचं कारणही आहे की व्यंजने ही अपूर्ण उच्चाराची असतात. ओके, मग ही व्यंजने अपूर्ण उच्चाराची का असतात? तर त्यांना पूर्ण उच्चारासाठी स्वराची मदत घ्यावी लागत असते. म्हणजेच हे काय आहे, आपण व्यंजनाच्या विविध संकल्पना पाहत आहोत, कारण या विविध संकल्पना परीक्षेमध्ये वैशिष्ट्य म्हणून विचारले जातात आणि योग्य अयोग्य कोणता आहे त्यामध्ये विचारलं जातं. जसं की पहिली संकल्पना आहे की ज्या वर्णाचा उच्चार करताना स्वरांच्या सहाय्यावाचून पूर्ण होत नाही त्यांना व्यंजन असे म्हणतात. हे एक वैशिष्ट्य ठरतं की व्यंजनाचं. दुसरं वैशिष्ट्य ठरतं की व्यंजनांचा उच्चार हा स्वतंत्रपणे करता येत नाही. ओके, हे एक वैशिष्ट्य ठरतं. आणि दुसरं त्याचं कारणही एक वैशिष्ट्य ठरतं की व्यंजने ही अपूर्ण उच्चाराची असतात. ओके, आणि नेक्स्ट आहे की पूर्ण उच्चारासाठी त्यांना स्वरांची मदत घ्यावी लागते. हे तुम्हाला एकत्रितरित्या किंवा असं वैयक्तिकरित्या सुद्धा हे असे वैशिष्ट्ये विचारले जातात. 2 ते 3 ग्रुपमध्ये अशी वैशिष्ट्ये विचारून ती योग्य की अयोग्य आहेत हे विचारलं जातं आणि व्यंजनांवर, स्वरांवर असे प्रश्न विचारून झालेले आहेत राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये. ओके, त्याच्यामुळे ह्या ज्या संकल्पना आहेत या फार महत्त्वाच्या आहेत. ओके, इथपर्यंत समजलं आहे सर्वांना? ओके, तर नेक्स्ट बघूया की संकल्पना आहे की स्वररहित. स्वररहित म्हणजे काय? स्वराशिवाय. मग असे स्वररहित व्यंजन लिहिण्यासाठी वर्णाच्या खाली हलचिन्ह लावत असतात. हलचिन्ह अशा पद्धतीने असतं. कोणत्याही XYZ वर्णाच्या खाली, क वर्णाच्या खाली फॉर एक्झाम्पल असं चिन्ह दिलं जातं. हे चिन्ह काय आहे? हलचिन्ह आहे. ओके, मग असे जे स्वररहित आहेत म्हणजेच ज्या वर्णाच्या खाली असं हलचिन्ह असेल तो वर्ण काय आहे? स्वररहित आहे, म्हणजेच तो स्वराशिवाय आहे. ओके, आणि असं व्यंजन काय आहे? एक शुद्ध व्यंजन सुद्धा म्हणलं जातं, कारण त्यात स्वर नाहीये. मग असं स्वर नाहीये तर तो वर्ण काय आहे? शुद्ध व्यंजन आहे. ओके, या व्यंजनाला संस्कृतमध्ये हल असे म्हणतात. मग अशा हल असलेल्या वर्णामध्ये, ज्या वर्णाच्या खाली हल आहे तो त्या वर्णाला, त्या व्यंजनाला संस्कृतमध्ये हल असे म्हणतात, कारण त्यात स्वर नाही आहे. ओके, मग तुम्ही लक्षात घ्या, आता हा हल हा शब्द नेमका काय आहे, कसा काम करतो? तर बघा, हल म्हणजेच काय? शुद्ध व्यंजन. ओके, आत स्वर मिसळलेला नाही. ओके, बघितलं की फॉर एक्झाम्पल हे क, ख, हे ग या वर्णांच्या खाली आपण जे हे हल चिन्ह देत असतो हे काय आहेत? हे शुद्ध व्यंजन आहेत. हल चिन्ह लागल्यानंतर हे वर्ण काय कशा पद्धतीनं काम करतात? तर हे एक शुद्ध व्यंजन म्हणून काम करतात आणि जोड अक्षरामध्ये यांना अर्ध्या स्वरूपामध्ये लिहिलं जातं. ओके, लक्षात घ्या, इथे हल चिन्ह लिहिताना व्यंजनाचा पाय मोडून लिहावा लागतो अशा पद्धतीनं. ओके, हा व्यंजनाचा पाय मोडून लिहिला जातो. ओके, बघा, ही क ख ग पासून ह ळ पर्यंत ही अपूर्ण उच्चाराची व्यंजने आहेत. अपूर्ण उच्चाराची व्यंजने का आहेत? तर यामध्ये हे जे हलचिन्ह आहे, हे हलचिन्ह हे हे हलचिन्ह हे दर्शवितो की या वर्णांमध्ये काय नाहीये? स्वर नाहीये. मग स्वर नाहीये तर हे वर्ण कसे आहेत? शुद्ध व्यंजने आहेत. मग जर यामध्ये स्वर मिसळला तर काय होणार? तर या प्रत्येक वर्णामध्ये जर अ हा स्वर मिसळून, जसं की फॉर एक्झाम्पल बघा, हलंत क मध्ये अ स्वर मिसळला तर काय होणार आहे? क हे व्यंजन होणार आहे. पण या क मध्ये आणि या क मध्ये काय फरक आहे लक्षात घ्या. तर हे जे क आहे या क मध्ये अ स्वर आहे का? कसा ओळखायचा की यामध्ये स्वर आहे?
तर इथे पहा, तर या क मध्ये हलंत चिन्ह नाही आहे. मग हे जे हलंत चिन्ह नाही आहे तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं, ज्याही वर्णाच्या खाली हलंत चिन्ह नसतं तो वर्ण काय आहे, त्या वर्णामध्ये एक संपूर्ण व्यंजन आहे, म्हणजेच त्याच्यामध्ये कोणताही स्वर असू शकतो. आता या ठिकाणी क मध्ये अ हा स्वर आहे. ओके, फॉर एक्झाम्पल क मध्ये ही जी मात्रा आहे ही लावली तर ही मात्रा कशाचं प्रतिनिधित्व करते, तर ही क मधली ही जी मात्रा आहे ही आ या स्वराचं प्रतिनिधित्व करते आणि हे आपण मात्रेच्या स्वरूपामध्ये, बाराखडीच्या स्वरूपामध्ये पाहतच असतो. ओके, मग हे जे स्वरूप आहे हे स्वरूप काय आहे नेमकं लक्षात घ्या. हे जे हलंत व्यंजन प्लस स्वर या दोघांपासून काय बनत आहे, तर एका व्यंजनाला स्वर पूर्ण करतो तर ते बनत असतं अक्षर. ओके, ते काय बनत असतं, अक्षर. ओके, I hope तुमच्या लक्षात येत आहे की एका हलंत व्यंजनाला, एका अर्ध्या व्यंजनाला कोणताही जेव्हा स्वर पूर्ण करतो तेव्हा त्याचं स्वरूप कशामध्ये बनत असतं, एका अक्षरामध्ये बनत असतं. ओके, म्हणजे असं म्हणता येईल आपल्याला की एका अक्षरामध्ये कशाचं स्वरूप आहे, एका व्यंजनाचं आणि स्वराचं स्वरूप आहे. ओके, I hope तुमच्या लक्षात आले. यावर आता आपण एक प्रश्न बघूयात. ओके, प्रश्न बनतो की अक्षरे बनण्याची पद्धत किंवा अक्षरे कशी बनतात, हा एक प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, अक्षरे बनण्यामध्ये त्याच्यामध्ये काय असणार आहे, व्यंजन प्लस स्वर मिळून जी अक्षरे बनतात त्या अक्षरांनाच वर्ण असे म्हणतात आणि त्या अक्षरांनाच स्वरसुद्धा, सॉरी, त्या अक्षरांनाच व्यंजनसुद्धा म्हणतात. ओके, म्हणजेच अक्षरे कशी बनणार आहेत मग, ज्यामध्ये व्यंजन आहे, स्वर आहे, या दोघांच्या एकत्रीकरणातून जे बनतं त्याला म्हणायचं अक्षर. ओके, आणि अक्षरांनाच आपण काय म्हणत असतो, अक्षरांनाच आपण वर्ण असे सुद्धा म्हणत असतो. ओके, I hope तुमच्या लक्षात आलेलं आहे. यामध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, तो तुमचा डाऊट नक्की क्लिअर केला जाईल. तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.